नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SRPF Solapur गट क्रमांक 10 यामधील GKचे प्रश्न पाहूयात. 72वा प्रश्न, कोणत्या देशाचा ऑलिम्पिक 2024मध्ये सहभाग नाही? तर योग्य उत्तर आहे ड रशिया. पुढचा प्रश्न, निशांत देव हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे ड बॉक्सिंग. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहे? योग्य उत्तर आहे अ शक्तिकांत दास. शक्तिकांत दास हे 25वे गव्हर्नर आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना 1935मध्ये झाली. पुढील प्रश्न, UPSCचे सध्याचे चेअरमन कोण आहे? तर योग्य उत्तर आहे ब प्रीती सुदान. पुढील प्रश्न, इस्रो या संस्थेचे सध्याचे चेअरमन कोण आहे? तर योग्य उत्तर आहे अ. पुढचा प्रश्न, हरियाणा या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहे? तर योग्य उत्तर आहे ब नायब सिंग सैनी. कुनो नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे ड मध्य प्रदेश. पुढील प्रश्न, सत्या नडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे क मायक्रोसॉफ्ट. पुढील प्रश्न, SEBI security exchange board of इंडियाचे विद्यमान अध्यक्ष कोण आहे? तर योग्य उत्तर आहे अ माधवी पुरी बुच. पुढचा प्रश्न, मॅग्नस कार्लसन हे नाव खालील कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे क बुद्धिबळ. पुढचा प्रश्न, ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत कोणी मांडला? तर योग्य उत्तर आहे ड आईन्स्टाईन यांनी. न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला, डार्विन यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडला आणि गॅलिलिओ यांनी दुर्ला. आणि आपलं योग्य उत्तर आहे आईन्स्टाईन यांनी ऊर्जा सापेक्षतेचा सिद्धांत मांडला. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न मिळालेला नाही? इथे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, रतन टाटा यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. लता मंगेशकर यांना 2001मध्ये पुरस्कार मिळाला आहे आणि राजीव गांधी यांना 1991मध्ये पुरस्कार मिळालेला आहे आणि महात्मा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही. तर इथे या प्रश्नामध्ये, इथे या ऑप्शनमध्ये दोन व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही आहे, म्हणून हा प्रश्न रद्द झालेला आहे मित्रांनो. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहे? तर योग्य उत्तर आहे ब CP Radhakrishnan हे 24वे राज्यपाल आहे. रमेश बैस हे 23वे राज्यपाल होते आणि भगतसिंग कोश्यारी हे 22वे राज्यपाल होते. रामनाथ कोविंद हे 14वे राष्ट्रपती होते मित्रांनो, इथे लक्षात ठेवायचं आहे, रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती होते, 14वे राष्ट्रपती. आणि सध्या 15वे राष्ट्रपती ह्या द्रौपदी मुर्मू आहे. महिलांमधून ह्या दुसऱ्या राष्ट्रपती आहे. पहिल्या राष्ट्रपती प्रतिभा ताई पाटील ह्या होत्या आणि आदिवासीमधून द्रौपदी मुर्मू ह्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहे. पुढचा प्रश्न, दीक्षाभूमी हे स्थळ कोणत्या शहरामध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे ड नागपूर.
पुढील प्रश्न, अमरावती ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर अमरावती वाचतानाच आपल्याला क्लिक होते की अमरावती हे जिल्हा आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये आहे. तर इथे जिल्हा न विचारता इथं राजधानी विचारलेली आहे मित्रांनो. तर अमरावती ही आंध्र प्रदेशची राजधानी आहे. तर इथे लक्षात ठेवायचं आहे की कर्नाटकची राजधानी बेंगळुरू आहे, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे आणि तामिळनाडूची राजधानी ही चेन्नई आहे. अलीकडे पेपरमध्ये राजधानीचा प्रश्न विचारण्यात येत आहे. पुढील प्रश्न, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर योग्य उत्तर आहे क महात्मा ज्योतिबा फुले. पुढचा प्रश्न, रातआंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर योग्य उत्तर आहे जीवनसत्व अ. तर इथे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की जीवनसत्व ब मुळे बेरीबेरी हा आजार होतो, जीवनसत्व क मुळे स्कर्वी हा आजार होतो आणि जीवनसत्व ई मुळे बांझपणा हा आजार होतो मित्रांनो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता आजार विषाणूजन्य नाही? तर इथे लक्षात ठेवायचं आहे की विषाणूजन्य नाही असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि यामध्ये पोलिओ हा विषाणूजन्य आहे, कोविड-19 हा विषाणूजन्य आहे आणि फ्लू पण विषाणूजन्य आहे. तर योग्य उत्तर आहे क क्षय. क्षय हा रोग विषाणूजन्य नाही, तर क्षय हा रोग जीवाणूजन्य आहे, म्हणून आपला योग्य उत्तर आहे क क्षय. पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर योग्य उत्तर आहे ब 7 एप्रिल. 6 एप्रिलला आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. 17 एप्रिलला जागतिक हिमोफिलिया दिवस म्हणून साजरा केला जातो आणि 16 एप्रिलला हत्ती वाचवा दिवस व जागतिक आवाज दिन म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न, खालीलपैकी राज्यसभेचे सदस्य कोण नाही? तर योग्य उत्तर आहे ब सुधा मूर्ती. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर योग्य उत्तर आहे अ राजीव कुमार. पुढील प्रश्न, 2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्याने आयोजित केला आहे? तर योग्य उत्तर आहे क ओरिसा. पुढील प्रश्न, 2023 G20 शिखर परिषदेचे घोषवाक्य काय आहे? तर योग्य उत्तर आहे ब. पुढील प्रश्न, कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर योग्य उत्तर आहे क जॉन मॅकार्थी. प्रश्न क्रमांक 96, भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हणतात? तर योग्य उत्तर आहे ड डॉक्टर विक्रम साराभाई. पुढील प्रश्न, वायनाड जिल्हा हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ब पुणे. पुढील प्रश्न, नागपूर येथील गिरी ही संस्था प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात काम करते? तर योग्य उत्तर आहे ड पर्यावरण. आणि शेवटला प्रश्न 100वा, सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहे? तर योग्य उत्तर आहे जो बायडेन.